नमस्कार मित्रांनो, व्हॉट्सअप आणि व्हॉट्सअप स्टेटस. तर आपण सर्वजण जाणतो की व्हॉट्सअप स्टेटसद्वारे देखील आपण आपली जी काही फोटो, व्हिडिओ प्रचार प्रसार आणि प्रसारणार्थ अपलोड करू शकतो. कैलासवासी विष्णू प्रभाकर गवारे यांच्या पुण्यस्मृतीस आज 3 वर्ष पूर्ण होत आहेत. यांच्या जाण्याने जी क्षती हानी झालेली आहे ते कुणीच कुणाच्या जाण्याने भरून काढू शकत नसतं, पण यांच्या जाण्यामागं जी काही कारणमीमांसा होती ती हुडकून काढून त्या कारणांचा ठावठिकाणा आणि बंदोबस्त लोकशाही मार्गाने नक्कीच जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, जीवात जीव आहे तोपर्यंत. अशा कैलासवासी विष्णू प्रभाकर गवारे यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच सृष्टी निर्मात्याच्या चरणी प्रार्थना, वंदना. आणि ती लाभत नाही तोपर्यंत आमचा आत्मा असाच असंतोष राहो आणि सदरील कारणांचा ठावठिकाणा बंदोबस्त लोकशाही मार्गाने नक्कीच करो. नमस्कार मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक करा. परिस्थिती अत्यंत विदारक आहे. सत्य घटनेवरती आधारित हा आजचा व्हिडिओ आहे, ज्याने की बऱ्याच जणांच्या जीवास कलाटणी दिलेली आहे. आशा करतो तारतम्य भावाने तुलनात्मकदृष्ट्या कमी जास्त प्रमाणात ह्या व्हिडिओचा संदर्भ लावून ग्रामीण भागातील विदारक परिस्थिती आपण व्हिडिओ, फोटो किंवा व्हॉट्सअप संदेशाद्वारे 9307616630वरती कळवाल आणि अशा काही घटना परत आपल्या राज्यात ग्रामीण भागात घडू नये यासाठी प्रयत्नशील राहाल. 3 वर्षापूर्वी एक जणाच्या स्टेटसला हा शोक संदेश पाहिला. भावपूर्ण श्रद्धांजली. विष्णूच्या मृत्यूला जवळा गावचे 2 नंबर धंदे कारणीभूत आहेत. मित्रांनो, काळजी घ्या. विष्णू गवारीला भावपूर्ण श्रद्धांजली. फार भावनिक क्षण आहे, थोडंसं समजून घ्या. हा व्हॉट्सअप स्टेटस पाहिला आणि काही कळेनासे झाले. ज्यावेळेस पूर्ण संपर्क स्थापित करून पाठपुरावा केला त्यावेळेस कळलं की एक हसतमुख तरुण व्यक्तिमत्व आज या जगात नाही आहे. आणि मग तिथून सुरू झाली कारणमीमांसा. हा मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. 3 वर्षापासूनचा हा समाज सुधारणेचा जो काही महायज्ञ सुरू झालेला आहे त्याचा एक लेखाजोखा आपल्या दर्शक प्रेक्षकांसमोर ठेवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. आशा करतो की 50हून देशात आणि 75हून जास्त मान्यताप्राप्त देशात जवळजवळ 65-70 लाखाच्या दर्शक संख्येला आणि जवळजवळ 21,000च्या सभासद संख्येला हा जो काही माझा संवेदनशील मनाचा गाभारा आहे तो समजावा यासाठी हा उहापोह. तर त्या दिवशी सुरू झाली. जुलै 5, 2021 रोजी 3:34 ही ताबडतोब जलद गतीची कारवाई गुगलद्वारे ईमेल सेवेचा लाभ घेऊन. विषय होता परवा जवळाणी ता परांडा जी उस्मानाबाद, आता धाराशिव आहे, येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. कोणीच काही पाठपुरावा करत नाही आहे. कृपया आपण लक्ष घालून प्रकरणाची शहानिशा करून साखळी शोधून पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा. कारण परिस्थितीच अशी अचंबित करणारी होती की कोणीच काय बोलायला तयार नव्हतं. अवैध दारू धंदेवाले असतील, जुगार किंवा सट्टा मटकावाले असतील किंवा अवैध बेकायदेशीर सावकारकी करणारे घटक, ह्या सर्व घटकांमुळे गावात एक नकारात्मक परिस्थिती निर्माण झालेली होती आणि त्यातून अशा काही घटना सदोदित घडत होत्या. पण ह्या प्रकरणामध्ये फार गांभीर्य होतं, ज्याचा की कुठलाही आकस्मिक मृत्यू किंवा शवविच्छेदन अहवाल म्हणा किंवा जे काही पुरावे लागतात ते कुठल्याही प्रकारे ह्याची नोंद ठेवायचा कुठलाही प्रयत्न केला गेलेला नाही आहे. आणि विशेष बाब अशी की तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब किंवा तत्कालीन आमदार, जे विद्यमान आमदार देखील आहेत आणि आज नगरविकास मंत्री साहेब मुख्यमंत्री आहेत, ह्यांनी अशाच एका प्रकरणामध्ये स्वप्नील लोणकर, दौंड तालुका येथील रहिवासी, त्यावेळी सासवड हडपसर परिसरामध्ये रहिवास असलेल्या एका तरुणाच्या कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वना केलेली घटना ह्या संदर्भासाठी जुळवू शकता तुम्ही. तर अशी ही तफावत अगदी काळजाला छिन्न विच्छिन्न करणारी होती. कारण ओळखून घ्या, दोन्ही नावं सांगितलेली आहेत. त्यातले तर एक भूमपरांडा वाशीचे तत्कालीन किंवा विद्यमान असलेले आमदार होते, ज्यांना बहुतेक सदरील घटनेची कल्पना देखील नसावी आणि आजतागायतही दिलेली आहे कुणी असं मला काही वाटत नाही. तर असं एक 15-16 वळीमध्ये मी परत पाठपुराव्यामधील गैरसमजानंतर परत एक पाठपुरावा केला होता 9 जुलै 2021 रात्री 2:02. विषय होता जवळाणी येथील अवैध धंदे, मग दारू, मटका, जुगार, हॉटेल, पंक्चर, मोटार दुरुस्ती, चिकन, गुटखा विक्री, तंबाखूजन्य वर्जित घटक, इंधन इत्यादी ज्या जागेत चालतात ती जागा waqf बोर्डाची जागा, मुख्य जिल्हा मार्ग तत्कालीन 22 आणि आजचा 6 वरील अवैध अतिक्रमणातून कायमस्वरूपी रिक्त करण्याबाबत. कारण का तर ह्या सगळ्या गोष्टींना अवैध जुगार असेल, मटका असेल, दारू असेल, सावकारकी असेल, तर ह्या सगळ्या नकारात्मक गोष्टीचा अड्डा जो होता तो ही फुकट बळकावण्यात आलेली सदरील waqf बोर्डाची जमीन, जी की मुख्य जिल्हा मार्ग तत्कालीन 22 आणि आजचा 6 म्हणजे जवळाणी गावापासून बाजार परिसरातून कारखान्याकडे किंवा इकडं फाट्याकडे जाणारा पण मेन मोंढा बाजार परिसर समजला जाणारी अशी ती waqf बोर्डाची जागा. विनंतीस कारण की असे आढळून आले आहे की सब फसाड की जड म्हणजेच सर्व अवैध धंद्यांचे मूळ हे अवैध अतिक्रमण हे जे की जवळाणी बाजार येथे इडा रस्त्याला waqf बोर्डाच्या जागेत लागून आहेत, ज्यामुळे वाहता रस्ता अडवला जातो. ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवासी महिला भगिनींना लज्जा उत्पन्न होईल असे वातावरण आहे. बाहेर गावातून बाजारपेठ असल्यामुळे येणाऱ्या गिरायकांना अरेरावी करणे, त्यांचा मुद्देमाल लुटण्याचा प्रयत्न करणे. अशाच एका घटनेत ऊसाच्या ट्रॉलीला अपघात होऊन नागरिकांच्या जीवितावर बेतण्याची वेळ आली होती. अशा एक नाही तर हजार गोष्टींचे मूळ म्हणजे waqf बोर्डाच्या जागेतील व मुख्य जिल्हा मार्ग 22 तत्कालीन आजचा 6 लागून अवैध अतिक्रमण आहे हे सर्वज्ञात आहेत. पण उगाच दुश्मनी नको किंवा पाठपुराव्याची अनभिज्ञता तसेच स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून कार्यरत असणाऱ्यांच्या आणि अतिक्रमणधारकांचे आर्थिक हितसंबंध असण्याच्या संशयाला वाव मिळण्यासारखे आहे. मला अपेक्षा आहे भारतीय दंडसंहितेला अनुसरून आपण सर्व विभाग आपसात ताळमेळ घालून संयुक्त कारवाईद्वारे जवळाणी येथील बाजार क्षेत्र म्हणून संबोधल्या जाणाऱ्या waqf बोर्डाच्या क्षेत्राचा व प्रमुख जिल्हा मार्ग तत्कालीन 22 आजचा 6 चा श्वास ह्या अतिक्रमणातून ताबडतोब मुक्त कराल. तर हा तो बोर्ड आहे, waqf सूट नंबर जो काही आहे आणि ही ती प्रॉपर्टी आहे. आता कसं काय ते आपण थोडंसं बघूयात, सांकेतिक समजावं. हा तो बाजार परिसर आहे. आता इथं बहुतेक हे इकडं उत्तरेकडं बाणगंगा सहकारी साखर कारखाना, इडा रोड. आता बहुतेक ह्याचं काम कुठपर्यंत झालेलं काय माहीत नाही. ओके, चालतंय, ठीक आहे. गुगल सगळं रिझोल्युशन देत आहे. तर आत्ता आपण ह्या मोंढ्यामध्ये प्रवेश करत आहोत. तर हे जे उजव्या हाताला इथं हे बाबळीचे खुरटे झाडं दिसत आहेत, तर या ठिकाणी हा बोर्ड आहे, waqf मंडळ औरंगाबाद आणि सदरील जे काय नसरुद्दीन साहब दर्गा त्याचा जो काही त्यांचा कागदपत्री. तर असं क्लोजअपमध्ये आपण हे ठेवूयात आणि त्या मोंढ्यावरती थोडंसं लक्ष घालूयात. तर सदरील प्रकरणानंतर आता हा रोड रुंदीकरण करण्यात आलेला आहे आणि वाहतुकीसाठी तो मोकळा श्वास घेत आहे. इकडं उजव्या हाताला FCIचे गोडाऊन्स आहेत आणि डाव्या हाताला गावठाण आहे. इथं उजव्या हाताला जिल्हा परिषदची शाळा आहे आणि इथं हे संबंधित काय म्हणू शकतो आपण त्याला, जागेमध्ये मजार किंवा समाधी ही एक आहे. आणखीनही आहेत, त्या देखील दाखवतो. आणखीन कुठं असतील तर त्या निदर्शनास आणून द्याव्यात, कारण हा गुगलतर्फे सॅटेलाईट व्ह्यू आणि त्यानंतर गुगल व्हॅन इथं एक अशी ही मजार म्हणजे समाधी आहे. तर आता आपण सदरील ह्याच्यातून बाहेर येत आहोत. उजव्या हाताला जिल्हा परिषद शाळा, बाजारातून बाहेर आलो आहोत. तर बऱ्याच गोष्टी बदलत आहेत. आज कृषी सेवा केंद्र थाटात उभं आहे. दुतर्फा ग्राम विकासाच्या अनुषंगाने गोष्टी घडत आहेत. आनंद आणि दुःख अशा संमिश्र भावना आहेत. आज परत आपण पाण्याच्या टाकीकडून बाजाराकडे मार्गक्रमित होत आहोत. सगळ्यांनी रस्त्याची परिस्थिती पाहायची आहे की अगदी सुपर टार म्हणजे एकदम गुळगुळीत रस्ता झालेला आहे, जेणेकरून डाव्या हाताला सदरील waqf बोर्डाचा बोर्ड आहे, जेणेकरून इथं थोडी गडबड होती, अचानकच डाव्या हाताला जाते गाडी. झालं, समजा समजून घ्या तुम्ही की बाबा हा जो समोर जो ठिपका दिसतोय त्या डाव्या हाताला सदरील जमीन आहे. आता ती कुठून कुठपर्यंत आहे किंवा काय आहे त्याची डिग्री ऑर्डर झालेली आहे, पण वाळू प्रकरणात तत्कालीन जे काही भूमच्या अधिकारी आहेत तेव्हापासून ते प्रकरण धुळकात पडलेलं आहे. त्याची ऑर्डर देखील माझ्याकडं आहे. एकंदरीतच सांगायचा भाग असा की खाली इथं ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळा दिसत आहे आणि ह्या तो स्मशानभूमीचा परिसर आहे की जिथं सदरील व्यक्ती.